सावळ्या रंगाच्या स्त्रिया या अधिक सुंदर असतात आणि नाकेडोळे पण छान असतात, पण काही वेळेला चुकीचे शेड निवडून आपण ते घालतो, त्याच्यामुळे आपला कलर हा अधिक सावळा दिसतो. त्यासाठी ते कोणते कलर आहेत ते तुम्हाला अजिबात घालायचे नाही आहेत. पहिला कलर आहे तो म्हणजे पर्पल. ह्या कलरमध्ये तुम्हाला साडी अजिबात घालायची नाही आहे. हा कलर खूप डस्की येतो आणि हा कलर वाईन कलरमध्ये थोडासा डायवर्ट होतो, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या कलरमध्ये अजिबात साड्या ह्या वेअर करायच्या नाही आहेत. पर्पलमध्ये तुम्हाला डार्कसुद्धा भेटतो आणि फेंट पण येतो, पण त्यामध्ये तुम्हाला दोघीही शेड हे घालायचे नाही आहेत. तुम्हाला छान डार्क कलर लाईटमध्ये घालायचे आहेत. तुम्हाला अशा पद्धतीचा कलर वेअर करायचा नाही आहे. तुम्ही वेगळ्या कलरमध्ये पण ब्लाऊज घातलं तरी पण तुमचा कलर हा या रंगामध्ये सावळा दिसेल, त्यासाठी हा कलर घालणं टाळा. ग्रे कलरमध्ये पण तुम्हाला या साड्या घालायच्या नाही आहेत, याच्यामुळे देखील तुमचा कलर हा सावळा दिसू शकतो. हा कलर पहिलेच खूप डस्की येतो आणि याच्यामध्ये कोणताच असा लाईट शेड आपल्याला बघायला मिळत नाही, त्याच्यामुळे आपला चेहरा खुलून दिसत नाही. हा गोऱ्या व्यक्तींच्या अंगावर हा रंग खुलून दिसतो, पण सावळ्या व्यक्तींच्या अंगावर हा कलर अजिबात खुलून दिसत नाही, तर याच्यामुळे अधिक सावळे दिसतो आणि आपली skin tone देखील अधिक सावळी होते. त्यासाठी तुम्हाला हा कलर अजिबात निवडायचा नाहीये. कॉफी कलर, हा कलर सावळ्या व्यक्तींच्या स्किन टोनला अगदी मॅच होतो. सेम आपली स्किनची टोन आणि साडीची टोन ही मिळती जुळती असते, त्यासाठी हा शेड पण तुम्हाला घालायचा नाहीये. तुम्ही ब्लाऊज पण वेगळं घातलं तर तुम्ही अधिक सावळे दिसाल, त्यासाठी तुम्हाला कॉफी कलर हा अजिबात वेअर करू नका. त्यासोबत तुम्ही रेड कलर किंवा faint pink colour, yellow colour असे कलरसुद्धा तुम्ही निवडू शकतात, याच्यामुळे तुम्ही अधिक सुंदर आणि खुलून दिसतात. क्रीम कलरसुद्धा तुम्हाला घालायचा नाही आहे. हा कलर खूप डस्की येतो आणि याच्यामुळे आपण अधिक सावळे दिसतो आणि हा कलर थोडं एजड महिलांना छान दिसतो. ज्या महिला 30-40 वयाच्या आहेत त्यांना हा कलर खूप खुलून दिसतो, पण आपल्याला हा कलर आता वेअर करायचा नाही आहे. सावळ्या रंगासाठी अजिबात हा कलर बनलेला नाही आहे, सो तुम्ही हा कलर घालणंसुद्धा टाळा. तुम्ही नवनवीन छान कलरसुद्धा आता घालू शकतात. तुम्ही ब्लॅक कलर देखील घालू शकतात. आपला खूप असा गैरसमज आहे की आपण ब्लॅक कलर घालायचं नाही, पण ब्लॅक कलरसुद्धा खूप उठून दिसतो. त्यावर तुम्ही छान लाल पिंक कलरमध्ये ब्लाऊज घाला, तुमचा चेहरा खूप खुलून दिसतो. मेहंदी कलर, मेहंदी कलरसुद्धा आता घालणं टाळा. आता खूप फॅशन निघाली आहे या कलरमध्ये सुद्धा, पण सावळ्या रंगासाठी हा कलर अजिबात निवडू नका. तुम्ही याच्या विरुद्ध छान तुम्ही पीच कलर घालू शकतात किंवा ग्रीन कलर घालू शकतात, पण तुम्हाला असा मेहंदी कलर अजिबात निवडायचा नाही आहे. याच्यामुळे चेहरा खुलून दिसतच नाही, पण आपली skin tone अधिक सावळी दिसते. त्यासाठी तुम्ही आता जे नवनवीन कलर आहेत डार्कमध्ये लाईटमध्ये ते कलर तुम्ही नक्कीच घालू शकता. पिंक कलर, पिंक कलर हा सगळ्यांचाच फेवरेट असतो, पण तुम्हाला या दोन शेडमध्ये पिंक कलर हे घालायचे नाही आहेत. हे दोन शेड सोडून तुम्ही पिंक कलरमध्ये साड्यासुद्धा घालू शकतात, पण हे जास्त डार्क पिंक कलर हे घालायचे नाही आहेत. याच्यामुळे तुम्ही अधिक सावळे दिसाल. त्यामुळे तुम्ही छान डस्की कलर पिंकमध्ये निवडा किंवा छान डिझाईनमध्ये नवीन सिल्कमध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक स्किन टोनमध्ये प्रत्येक महिला ही खूप छान असते. त्यामुळे अजिबात आपण असा गैरसमज करू नका की आपली skin tone सावळी आहे. प्रत्येक स्किन टोनमध्ये आपण खूप कॉन्फिडन्सने फिरायला हवं. आणि हे फक्त टिप्स होत्या त्या म्हणजे आपली पर्सनॅलिटी अजून रिच कशी दिसेल त्यासाठी हा व्हिडिओ फक्त होता. आणि सावळ्या रंगासाठी लाल कलर, ब्ल्यू कलर, आकाशी colour, peach colour, dusky pink colour हे सुद्धा खूप छान दिसतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल आणि ज्यांना आवडेल त्यांनी प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thank you.